नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. व्हाईस ऑफ मीडियाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड जाहीर. बार्शी तालुकाध्यक्ष संदीप मठपती, सचिव अस्लम काझी, खजिनदार मुजम्मिल कौठाळकर. जागतिक पातळीवर कार्यरत असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या बार्शी शहर आणि तालुका पदाधिकाऱ्यांची फेरनिवड करण्यात आली. राज्य कार्यकारिणीचे उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ आणि जिल्हा उपाध्यक्ष गणेश भोळे यांच्या मार्गदर्शनात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड करण्यात आली. या नूतन शहराध्यक्ष हर्षद लोहार, सचिव जमीर कुरेशी, तालुका अध्यक्ष संदीप मठपती, सचिव अस्लम काझी, खजिनदार मुजम्मिल कौठाळकर यांचा समावेश आहे. इतर पदाधिकाऱ्यांमध्ये शहर कार्यकारिणीत विजय शिंगाडे उपाध्यक्ष, ओंकार हिंगमिरे खजिनदार, तालुका कार्यकारिणीत राहुल गुरव उपाध्यक्ष, राहुल भालशंकर कार्याध्यक्ष, मुजम्मिल नसरुद्दीन कौठाळकर खजिनदार यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यकारिणी सदस्य श्याम थोरात, प्रदीप माळी, निलेश झिंगाडे, समाधान चव्हाण, मयूर थोरात, प्रवीण पावले, मल्लिकार्जुन धारूरकर, सागर गरड, शुभम गोवर्धन, शोएब बागवान, नितीन गाढवे, किशोर सोनवणे, ओंकार गायकवाड, आसिफ मुलानी आदी उपस्थित होते. या प्रसंगी अजित कुंकुलोळ यांनी जागतिक पातळीवर कार्यरत व्हॉइस ऑफ मीडियाच्या दृढ संकल्पनेशी विवेचन करून संस्थेच्या नावलौकिकात भर टाकण्यासाठी सर्व सदस्यांनी योगदान देण्याचे आवाहन केले. सदस्यांच्या कल्याणकारी योजना राबवण्यासाठी संस्था नेहमीच कटिबद्ध असून लवकरच विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आगामी नियोजित कार्यक्रमांसाठीही सर्वांनी सज्ज राहावे अशी सूचना या प्रसंगी देण्यात आल्या. जिल्हा उपाध्यक्ष गणेश भोळे यांनी मनोगत व्यक्त करून पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले.